माझ्या डोळ्यादेखत माझ्या पतीला गोळ्या झाडल्या. मला अजूनही विश्वास बसत नाही की माझे पती हयात नाहीत. ही आपबिती सांगितली आहे पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यातून बचावलेल्या पल्लवी यांनी. जम्मू आणि काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथे मंगळवारी दुपारी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात जवळपास 26 लोकांचा मृत्यू झालाय. कर्नाटकच्या शिवमोगा जिल्ह्यातील एक कुटुंब सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलं होतं. यावेळी व्यावसायिक असलेले मंजुनाथ यांच्यावर अतिरेक्यांनी गोळीबार केला, तर त्यांची पत्नी पल्लवी आणि त्यांचा मुलगा या हल्ल्यातून बचावले आहेत. यावेळी पल्लवी यांनी या हल्ल्याची दाहकता एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितली. जम्मू काश्मीरमध्ये सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी दाखल झाले होते. त्याचप्रमाणे कर्नाटकचे मंजुनाथ आणि त्यांचं कुटुंबही या ठिकाणी आलं होतं. याचे काही व्हिडिओही त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केले होते. दरम्यान पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर मृत मंजुनाथ आणि पल्लवी यांचा शेवटचा व्हिडिओही समोर आला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हे दाम्पत्य जम्मू काश्मीरमधील विविध पर्यटक स्थळांची माहिती देत आहे.
मैं मंजुनाथ, शिवमोगा, कर्नाटक से। हम इंडियन ट्रैवल स्टोर्स में बुक करके कश्मीर प्रवास में आए हैं। अब हमारा कश्मीर टूर का दूसरा दिन है।
कल हम बोट हाउस में ठहरे थे। बोट हाउस तो बहुत अच्छा था। अब हम शिकारा राइड कर रहे हैं।
शिकार राइड कर रहे हैं कश्मीर में।
शिकारा राइड करवा रहे हैं मोहम्मद रफीक जी और हमारा सब टूर ऑर्गेनाइज किया है Kajal Thakur ji, Indian travel store से।
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा सर्विस। धन्यवाद, thank you.
Thank you Kajal ma'am.
दरम्यान या दहशतवादी हल्ल्यावेळीचा धक्कादायक अनुभव पल्लवी यांनी सांगितला आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्या म्हणाल्या की आम्ही तिघं काश्मीरमध्ये सुट्ट्यांनिमित्त आलो होतो. दुपारच्या दरम्यान अचानक हल्ला सुरू झाला. माझ्या डोळ्यादेखत माझ्या पतीला गोळ्या झाडल्या. मला अजूनही विश्वास बसत नाही की माझे पती हयात नाहीत. अगदी काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हल्ला झाल्यानंतर स्थानिकांनी तत्काळ आमच्या मदतीसाठी धाव घेतली. तेथील 3 लोकांनी माझा जीव वाचवला असंही पल्लवी म्हणाल्या. पुढे त्यांनी सांगितलं की अतिरेकी फक्त हिंदूंना लक्ष्य करत होते. 3 ते 4 अतिरेकी आमच्या दिशेने आले होते. माझ्या पतीला मारल्यानंतर मी त्यांना म्हणाले की मलाही मारून टाका. त्यावर त्यांच्यातील एक जण म्हणाला की आम्ही तुला मारणार नाही, तू हे जाऊन सर्व मोदींना सांग, अशी धक्कादायक माहितीही पल्लवी यांनी दिली आहे. दरम्यान पती मंजुनाथ यांचं पार्थिव शिवमोगा जिल्ह्यात नेण्यासाठी मदत करा अशी विनंती पल्लवी यांनी स्थानिक यंत्रणेला केली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट करत या हल्ल्याचा त्यांनी निषेध नोंदवला आहे.
कन्नडिगांचा या हल्ल्यात मृत्यू झाला ही आमच्यासाठी धक्कादायक गोष्ट आहे. दहशतवादी हल्ल्याची माहिती मिळाल्यानंतर आम्ही तातडीनं राज्य सरकारची बैठक बोलावली आहे. मुख्य सचिव आणि पोलीस अधिकारी दिल्लीमधील निवासी पोलीस आयुक्तांच्या संपर्कात आहेत. ज्या लोकांना या हल्ल्याचा फटका बसलाय त्यांच्या पाठी कर्नाटक सरकार ठामपणे उभं आहे, असं सिद्धरामय्या यांनी म्हटलंय. पहलगाममधील या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला सौदी अरेबियाचा दौरा रद्द करत ते दिल्लीला परतले आहेत. उच्चस्तरीय बैठकीत ते या संपूर्ण घटनेची माहिती घेत आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकार ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. तर सद्यस्थितीत जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर सर्वांची कसून तपासणी केली जात आहे. पहलगाममधील या दहशतवादी हल्ल्यासंदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.